C MARATHI, चर्चाही होणारच.
शिरोळ इथं सकल मराठा समाजाच्या फटाके फोडून पेढे व साखर वाटून आनंदोत्सव. ओबीसीतून मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी दोन वर्षापूर्वी आंतरवाली सराटीतून सुरू केलेला लढा अखेर आज दोन सप्टेंबर रोजी मुंबईच्या आझाद मैदानातील आंदोलनानंतर मनोज जरांगे पाटील यांनी जिंकलाच. हैदराबाद गॅझेट लागू करण्यासह ज्या मागण्या त्यांनी सरकारकडे केल्या होत्या त्या सगळ्या मागण्या मान्य करण्यात आल्यात. मराठा समाजासाठी संघर्ष करणारे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या पाच दिवसांच्या शांततामय उपोषणाला अखेर यश आलंय. राज्य सरकारनं त्यांच्या सर्व मागण्या मान्य करत शासनाने या संदर्भात अधिकृत शासन निर्णय जारी केला. या ऐतिहासिक निर्णयामुळे संपूर्ण महाराष्ट्रभर मराठा समाजात आनंदाचं वातावरण आहे. शिरोळ येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिरोळ तालुका कल मराठा समाजाच्या वतीनं आज मंगळवार दिनांक दोन सप्टेंबर रोजी रात्री आठ वाजता जल्लोष साजरा करण्यात आला. फटाके फोडून पेढे व साखर वाटून निर्णयाचं स्वागत करण्यात आलं. या निर्णयात खास करून हैदराबाद गॅझेटचा समावेश असून मराठा समाजाला कुणबी म्हणून प्रमाणपत्र मिळवण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. त्यामुळे मराठा समाजातील पात्र उमेदवार आता इतर मागासवर्गीयांच्या कोट्यातून आरक्षणाचा लाभ घेऊ शकणार आहेत. सरकारने मनोज जरांगे पाटील यांच्या इतर मागण्याही मान्य केल्यात. यात मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व महत्त्वपूर्ण मुद्द्यांचा समावेश आहे. या ऐतिहासिक निर्णयामुळे मराठा समाजात नवचैतन्य संचारलंय. समाजानं मनापासून स्वागत केलंय. ही विजयगाथा केवळ एका आंदोलनाची नसून मराठा समाजाच्या एकजुटीची आणि शांततेच्या मार्गाने लढलेल्या संघर्षाची आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या संयमशील नेतृत्वामुळे मराठा समाजाला सामाजिक व शैक्षणिक प्रगतीसाठी उपयुक्त होणार आहे. या निर्णयानं मराठा समाजात उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय.
सुरू असणारा या आरक्षणचा लढा आज खऱ्या अर्थाने त्याला मूर्त स्वरूप प्राप्त झालं आहे. मी मनापासून पहिल्यांदा तमाम सगळ्या आंदोलनकर्त्याचं खास करून जरांगे पाटलांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांच्या अभिनंदनाबरोबरच शासनाच्या वतीनं ज्या ज्या लोकांनी अतिशय सकारात्मक पाऊल टाकून आज वेगवेगळ्या हाल अपेष्टा झाल्या असतील ते विसरून जाऊया, मात्र आमच्या सगळ्यांच्या आयुष्यात आत्तापर्यंत एवढं शिकूनसुद्धा ज्या पद्धतीनं न्याय पदरात पडायला पाहिजे तो पडत नव्हता. या आरक्षणाच्या माध्यमातून निश्चितपणानं खास करून सगळ्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये आज आपण बघायला लागलो आनंदाचं वातावरण आहे. माझी राज्यकर्त्यांना असो किंवा वेगवेगळ्या सगळ्या घटक पक्षातल्या प्रमुख लोकांना विनंती आहे की आत्तापर्यंत बऱ्याच वेळेला या आरक्षणाच्या माध्यमातून चाल ढकल झाली, काही कल कलमाच्या माध्यमातून झाले असतील, हे सगळ्या अडचणी दुःख एकमेकाच्या मनातलं जे शल्य आहे ते काढून टाकावं आणि या आता शासनाच्या माध्यमातून जी घोषणा झाल्या आरक्षणाच्या बाबतीत ह्याच्यामध्ये कुणी आडकाठी न आणता हे समाजाच्या माध्यमातून मिळालेलं यश या सगळ्या गोरगरीब कुणब्यासारख्या सगळ्या सामान्य लोकांच्या मुलाबाळांचं जे स्वप्न आहे ते या ताराराणीच्या आशीर्वादानं, दत्त महाराजांच्या आशीर्वादानं ते पूर्ण व्हावं आणि हे पूर्ण होण्याचं बळ ज्यांच्या माध्यमातून मिळालं त्यांनाही परमेश्वरानं सद्बुद्धी द्यावी. या आंदोलनाच्या माध्यमातून ज्या ज्या लोकांनी त्याग केला, काही देणग्या दिल्या, अन्नधान्य दिलं, हालापेटा झाल्या असतील, त्या सगळ्या विसरून उद्याच्या काळातला अखंड महाराष्ट्र आणि अखंड हिंदुस्थानासाठी सगळ्यांनी प्रयत्न करावा. धन्यवाद.
आता चाळीस वर्षापासून जो मराठा आरक्षणाचा मुद्दा ऐरणीवर होऊन एकोणीसशे ब्याऐंशीला पहिल्यांदा मोर्चा मुंबईत मराठा समाजाचा निघाला आणि सातत्यानं आज जर बघितलं तर त्रेचाळीस वर्षाचा हा संघर्ष आज फळाला आला. त्यासाठी मराठा समाजाला मनो मनोज जरांगेंसारखं एक नेतृत्व लाभलं, जे निस्वार्थी आहे, कपटनीती नाही आहे आणि स्वच्छ मनाचा माणूस समाजाला भेटला आणि त्याच्यामुळे या आरक्षणाचा तिढा आज सुटलेला आहे. आज भलेही आमचे मुलं विद्वत्तेनं चांगली होती, सगळं होतं, पण आज समाजात एक नैराश्य आलं होतं, समाजातल्या तरुण पिढीत एक नैराश्य आलं होतं की कितीही शिकलं तरी बाबा आपलं मेरिटमधनं मेरिट आउट होतोय कुठंतरी, आणि त्यामुळे जर हा निर निर्णय जो झालेला आहे हा समाजासाठी भूषण आहे. शिरोळगावचं म्हटलं तर दोन हजार सोळा सतरा साली आज आमचाही नऊ वर्षाचा संघर्ष आहे. जणू ज्यावेळी पहिल्यांदा मूक मोर्चा निघाला कोल्हापूरचा त्यावेळीपासून आम्ही कार्यरत आहोत आणि सातत्यानं हा एक मुद्दा लावून धरून शिरोळ तालुक्यातलं जनजागरण आणि शिरोळ तालुक्यातल्या मराठा समाजातली जागरूकता वाढवायचा प्रयत्न आम्ही व आमच्या सगळ्या सहकार्यांनी जे केलं त्याचं फळ मिळालं. आजही आम्ही आज रात्री मुंबईला निघालो होतो. मुंबईला मराठा समाजाची किंवा मराठा कार्यकर्ते मोर्चात सहभागी असणाऱ्यांची खाण्यापिण्याची आबाळ होत्या आणि शासनाच्या दृष्टीनं शासनानं जी कोंडी केलेली आहे त्याच्या विरोधात आम्ही आज बारा टनाची रसद गोळा करून आज मुंबईकडे कूच करणार होतो, पण त्याच्याच आधी ही आनंदाची बातमी कळली आणि आज मराठा समाज फक्त मी कुणाचंही नाव घेणार नाही, पण मराठा आंदोलक मनोर मन, मनोज जरांगेंचं विशेष समाज आभारी आहे. त्याबरोबर असं नेतृत्व आम्हाला समाजाचं नेतृत्व म्हणून राजकीय नेतृत्व किती असतील मान्य ते करू, पण समाजाला जे नेतृत्व मिळालंय हे एक एकमोदित्व आहे आणि ह्या नेतृत्वाच्या मागं काय आणि त्या बाबतीत आज जी आमच्याकडे मदत गोळा झाली ज्या लोकांनी दिलंय ती मदत आम्ही हा त्या लोकांना परत देतोय हा आणि त्यांच्या दारात जाऊन ती परत देतोय. आणि परत जर कधी समाजाला गरज लागली तर आम्हालाही तोंड असावं की त्यांच्याकडे जाऊन परत मागायचं, ह्या दृष्टीनं आम्ही भूमिका घेतोय. आणि उद्यापासून आम्हाला ज्यांनी ज्यांनी मदत दिली त्या सगळ्यांचं हा मी हे करतोय. विशेषतः मुस्लिम बांधव ज्यांनी आमच्या खांद्याला खांदा लावून ह्या लढाईत ओबीसी बांधव शिरोळ तालुक्यातला प्रत्येक घटक आज आमच्याबरोबर होता, शिरोळ गावातला प्रत्येक घटक आमच्याबरोबर होता, त्या त्या सगळ्यांचं मी मराठा समाजाच्या वतीनं आभार मानतो. आणि अशीच एकी अशीच एकजूट हा कायमस्वरूपी आपण ठेवूया आणि येणाऱ्या काळात येणाऱ्या बिकट काळात सुद्धा आपण सगळेजण एकत्र राहूया, एवढीच एवढीच मी भूमिका मांडतो आणि थांबतो. गणपती बाप्पा मोरया.